नमस्कार नमस्कार नमस्कार, कसे आहात सगळे? मी तुमच्या सगळ्यांची लाडकी चिंकी आले एक नवीन व्हिडिओ घेऊन. अहो, काल माळ्यावरची जुनी वह्या पुस्तकं चाळत बसले होते आणि मला एक पेपर सापडला. म्हटलं चला सहज चाळूया, काय आहे बघूया पेपरात. तर पेपरात एक कोपऱ्यात बातमी होती छोटीशी. दोन वर्षापासनं महादू पेदरे ह्यांचा अद्याप छडा लागलेला नाही. जेव्हा ते घरातनं बाहेर पडले तेव्हा त्यांची स्मरणशक्ती गेलेली होती. तेव्हापासनं घरातले सगळे लोक शोकसागरात अक्षरशः बुडालेले आहेत वगैरे असं सगळं लिहून आलेलं त्याच्यात. आणि महादू पेदरेंना जो घरी सही सलामत आणून सोडेल त्याला दोन लाख रुपयाचं इनाम पण होतं लिहिलेलं खाली. नाव वाचल्या वाचल्या मी म्हटलं, अरेच्या, हे तर आपले महादू आजोबा. म्हणजे दोन वर्षापासून ते स्वतःच्या घरातनच बेपत्ता आहेत. मग हे आमच्या चाळीत काय करतायत? विचारचक्र सुरू व्हायला लागले डोक्यात माझ्या. मग मी आईकडे गेले, आईला विचारलं, आई, महादू आजोबा आपल्या चाळीत किती वर्षापासून राहत असतील ग? तसं ती मला म्हणाली, अगं चिंकी, नाही ग बाई माहिती मला, आपणच मुळात एक दीड वर्षापासून इथे राहतोय, महादू आजोबा तर त्याच्या आधीपासूनच आहेत ह्या चाळीत. मी तशीच लगबगीने महादू आजोबांकडे गेले गेले आणि बघते तर महादू आजोबा मस्त खुर्चीत रेलून गाणी वगैरे ऐकत होते. मी म्हटलं, बिचारे, स्मरणशक्ती गेल्यामुळे बिचाऱ्यांना काहीच आठवत नाहीये आणि यांच्या घरचे तिकडे दुःखात बुडालेले. चिंकी, काहीतरी करायला हवं ग यांच्यासाठी आपण, खरंच असं वाटून गेलं मला. तसं मी महादू आजोबांना विचारलं, आजोबा तुम्ही ह्या चाळीमध्ये किती वर्ष राहताय? तसं ते मला म्हणाले, चिंकी, दोन अडीच वर्ष झाली असतील ग. मी म्हटलं, म्हणजे हेच ते. हम्म. मग मी धावत धावत पिंट्या दादाकडे गेले. अहो, पिंट्या दादा म्हणजे त्या ढमके काकूंचा मुलगा, त्याची रिक्षा आहे ना स्वतःची. त्याच्याकडे गेले. तिथे सगळ्या चाळीतल्या मुलांना मी बोलावून घेतलं आणि त्यांना सगळं सांगितलं. म्हटलं असं असं आहे आणि ते महादू आजोबा आपल्या इथे चाळीत राहतायत, पण ते इथले नाहीयेत, त्यांचं घर वेगळंच आहे आणि आपल्याला त्यांना त्यांच्या घरी पोहोचवलंच पाहिजे आणि दोन लाखाचं इनाम आहे हेही सांगितलं मी. तशी सगळीजण खुश झाली. मी म्हटलं, हे बघा, आपल्याकडनं सत्कार्य पण होणार आणि त्याचं इनाम पण आपल्याला मिळणार, ते मस्त आपण वाटून घेऊ सगळ्यांमध्ये आणि मजाही करू. कसं तशी सगळीजण आनंदाने तयार झाली. पिंट्या दादाही तयार झाला. तोच मेन होता, कारण त्याच्याच रिक्षेतनं महादू आजोबांना त्यांच्या स्वतःच्या घरी पोहोचवायचं होतं आम्हाला.
पण प्रश्न राहिला म्हादू आजोबांना तयार कसं करायचं. खूप विचार केल्यानंतर मला एक आयडिया सुचली. मी धावत धावत गेले म्हादू आजोबांकडे. त्यांना म्हटलं, आ आजोबा बिडी पिणार का बिडी? हम्म. तसे तेही हा होय होय पिणार पिणार असं म्हणाले. मी म्हटलं बिडी देणार पण एका अटीवर, आमच्या बरोबर आंधळी कोशिंबीर खेळायला लागेल तुम्हाला. तसे ते त्या चार आण्याच्या बिडीसाठी लगेच तयार झाले आणि खाली आले लगेच माझ्या बरोबर. जसे ते खाली आले त्यांना म्हटलं राज्य तुमच्यावर, आणि डोळ्यावर पट्टी बांधली त्यांच्या. जशी डोळ्यावर पट्टी बांधली तशी अजून एक पट्टी पाच करून त्यांच्या तोंडाला बांधली, म्हणजे उगाच ओरडू बिरडू नयेत म्हणून. इकडे आम्ही त्यांना मदत करायला निघालोय, हे जर ओरडले वगैरे तर लोकांना काहीतरी वेगळंच वाटायचं. आणि त्यांचे हातही बांधून टाकले आणि अक्षरशः कोंबलं त्यांना आम्ही रिक्षेत. पेपर मधल्या त्या बातमीच्या खाली पूर्ण पत्ता दिलेला होता. ते कात्रणच मी कापून माझ्यासोबत ठेवलं होतं, म्हणजे उगाच प्रॉब्लेम नको नंतर. त्या दिलेल्या पत्त्यावर पोहोचलो आम्ही. मी दार वाजवलं, एका बाईने दार उघडलं. तिला म्हटलं, अहो तुमच्या म्हादूला घेऊन आली आहे मी. तसं ती म्हणाली, कोण म्हादू? मी म्हटलं, अहो असं काय करता? मग मी तिला ते कात्रण दाखवलं पेपराचं. म्हटलं, हे बघा तुमचाच पत्ता आहे आणि तुम्हीच बातमी टाकली होती ना की तुमचा म्हादू हरवलाय वगैरे, त्याला मी घेऊन आलोय. तशी ती म्हणाली, हो का, कुठे कुठे आहे म्हादू, कुठे आहे? तसं मी म्हादू आजोबांना पुढे केलं. मी म्हटलं आता ती खुश होणार वगैरे. कसलं काय, ती म्हादू आजोबांना बघून किंचाळली. मी म्हटलं बहुतेक तिला ते भयानक वाटलं बघायला, म्हणजे त्यांचे आम्ही हातपाय वगैरे बांधले होते ना, तोंड बांधलेले, डोळे बांधलेले. मग मी ते पटकन सगळं सोडलं आणि म्हटलं, हे बघा हे बघा तुमचे म्हादू, तुमचे म्हादू. ऐकेच ना ती शेवटपर्यंत. मी म्हटलं बहुतेक हिला आता पैसे द्यायचे नसतील म्हणून ही नाटकं चालू आहेत. तशी मी तिच्याबरोबर भांडायला लागले. आतून एक माणूस आला, तो म्हणाला, मी म्हादू आहे, बोला काय झालंय? त्यांनाही मी ते पेपराचं कात्रण दाखवलं. तसं ते म्हणाले, अहो हा मीच आहे, हरवलो होतो, पण माझी स्मरणशक्ती परत आली आणि आलो मी माझ्या घरी केव्हाच. मी म्हटलं खोटं, तुम्हाला आता दोन लाख आम्हाला द्यायचे नाहीयेत म्हणून तुमची ही सगळी नाटकं चालू आहेत. एवढी आम्ही मेहनत केली आहे, आमचे दोन लाख द्या आत्ताच्या आत्ता. तसे ते म्हणाले, दोन लाख? एकेकाच्या पेकाटात दोन दोन लाथा घालतो, या इकडे. मग आम्ही घाबरून पळून गेलो तिथून.
पण एक नवीन प्रॉब्लेम. आता हे सगळं महादू आजोबांनी बघितलेलं. म्हटलं आता कर्मानं मेलो. चाळीत गेल्या गेल्या हे सगळीकडे बोंबा बोंब करणार आहेत आमच्या नावानं. मग आम्ही त्यांना थोडीशी रिक्वेस्ट वगैरे केली की महादू आजोबा बिडी देतो हा आम्ही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, पण प्लीज हे आत्ता काही झालं ना ते कुणाला कुणाला सांगू नका, प्लीज प्लीज. तसे ते म्हणाले मला फक्त आता घरी घेऊन चला, नाही आज तुमच्या आईबापांनी तुमची चामडी सोलून काढली तर माझं नाव नाही माधू आजोबा. एकतर ह्यांचं नाव सेम असल्यामुळे हा सगळा गोंधळ झाला, म्हणजे चूक ह्यांची, शिक्षा भोगायची आम्ही. असला राग आला होता मला त्या माधू आजोबांचा. रिक्षेतनं जाता जाता त्यांच्या नकळत त्यांच्या कमरेला बारीक बारीक चिमटे काढले मी आणि बोचकारलं हळूच. त्यांना कळलं नाही ते, त्यांना वाटलं कोणतरी बारीक किडा वगैरे चावतोय की काय आपल्याला. तसंही ते आमचं नाव सांगणारच होते जाऊन आई बाबांना. धडधडत होतं बाई छातीत. म्हटलं आता गेल्या गेल्या काय बघायला मिळणार आहे काय माहिती. जसं आम्ही चाळीत पोचलो ह्यांनी अक्षरशः बोंबा बोंब सुरू केली. सगळ्यांचे आई बाबा घरातनं बाहेर आले, काय झालं काय झालं करत. ह्यांनी सगळं सांगितलं. धू धू धुतलं हो मला आई बाबांनी. असं झालं सगळं काल. बरं चला निघते मी आता, आपण भेटू परत. हं? तोपर्यंत बाय बाय.